त्या चळवळीत आपण सगळे सहभागी झालो आणि हे समाजाचं काम एक रूपानं झालं तसाच प्रकार आता आपल्याला दुसऱ्या टप्प्यात आपण लढतोय की मुद्दा असा आहे की आपण शेगाव पंढरपूर जो महामार्ग दिंडी महामार्ग झालेला शासनाचा आहे त्या प्रत्येक पॉईंटला जिथे जिथे आपल्याला गावं जाणार आहेत त्याला नैसर्गिक पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने म्हणजे जिथे गाव जाणार आहे तिथे जंक्शन बाय लॉबी लॉबी म्हणतो म्हणजे त्याला आपल्याला बावीस मीटर साईडला गाड्या जाणार त्या रोडला तुम्हाला तिथं तो टर्न मारण्यासाठी ला ला करावा लागतो हा सगळा पैसा त्या ठेकेदाराला दिलेला आहे पण हा ठेकेदार आणि त्यांची असलेले लागेबांधे आणि त्यांची असलेली टक्केवारी ही सगळी घोळ असल्यामुळं तो आपल्या जीवावर बेतो आता ठेकेदाराच्या जीवावर येतं ते करायचं म्हणलं तर त्याला दोन चार लाख रुपये एका ह्याला खर्च पाच दहा लाख रुपये घालवण्यापेक्षा तो टाळाटाळ करतो पण याचे परिणाम असे की तो, तो आनंदगावचा आमचा काय गायक आहे सुंदर सुंदरगण याचा ॲक्सिडेंट तिथं झाल्यामुळे दोन महिन्याने तो ॲडमिट राहून गेला त्याचं कुटुंब परत रस्त्यावर आलं त्याचं कारण तो लोन दिवाय करा आणि उद्या तुमच्या घरातला एखादा परिवारातला चांगला कर्जधारचा माणूस जाऊ नये किंवा तिथं तुमच्या माझ्यासारख्या कोणाचा नंबर लागू नये आपली बहीण आपली आई असून कोणीतरी लडकं व्हावं होऊ नये यासाठी आपण तिथे एका ताकतीनं उभं राहिलं पाहिजे आणि पूर्ण ताकदीनं आपल्याला ती लढाई लढायची आहे ती इथं बसलेल्या सर्व लोकं आपल्या घरातले सर्व तरुण मंडळी आणि व वडीलधारी मंडळी असतील आणि आपल्या महिला जर यायला तयार असतील तर त्याची व्यवस्था कानवून वागणारे माझ्या संपर्कात सतत आहेत तुम्ही सगळे मला वाटतं या मुलांचे वडील तर माझे मित्र सगळे आहेत जवळपास त्याच्यामुळे सगळ्यांनी थोडंसं गरिबी चर्चा करून अजून ताकतील आपल्याला कसं तिथं उभं राहता येईल आणि माणसं कशी बसवता येतील ते रोड कसा जाम करता येईल या पद्धतीनं आपण सगळ्यांनी तिथं यावं आणि तिथे ताकदीनं आपण तो यशस्वी करून तो डिवायडर करून घेऊ छोटासा मार्ग आहे मग आपण मागणी अशी लावणार आहोत की तुम्हाला आता आम्हाला आमच्यासमोर तुम्ही तातडीनं ते डिवायडर तोडून द्या जी शिकेल जेवढं तोडायचं आपल्याला ते तोडून द्या ते मोकळं करा आणि शासकीय रजिस्टरला नोंद घ्या ही तर डिवायडर केलेलं आहे आणि आम्हाला एक लेखीपत्र द्या की पुढील राहिलेलं काम ज्याचं टन तो जंक्शन करायचा आहे त्याचं राहिलेलं काम आम्ही एक महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण करून देऊ असं लेखीपत्र जर आपल्याला तहसीलदारांनी दिलं तर मग आपण ते आंदोलन आप मार्ग घ्यायचं असं आपला तिथं ठरलेला प्लॅन आहे आणि मध्येच मग अशा गोष्टीसाठी आपण फिजिकली म्हणजे आपण समोरासमोर बैठक घेण्याचं कारण असतं की राजकारणामध्ये वेगवेगळी लोक वेगवेगळ्या चर्चा निगेटिव्हिटी घडून काहीतरी आपल्या आंदोलनात प्रॉब्लेम करण्याचं काम करू शकतात त्यामुळे आपण संरमित न राहता आपली मागणी काय आपली दिशा काय हे आपल्याला समोरासमोर ठरलं तर कोणालाही आपण डळमळीतपणा आंदोलनामध्ये होत नाही तर चळवळीत त्या दिवशी कोणतंही काम आशा न बाळगता त्या कामाची आपण पूर्ण ताकदीनं आपल्या त्या आंदोलनात लक्ष द्यावं आणि पूर्ण ताकदीने लोक आपणच नाही आपले पाहणे सोये सायरे साईडला आष्टी बाजू जर राहत असतील त्यांना सांगायचे या जरा कामं दोन तास उभे राहा अशा पद्धतीनं पब्लिक अजून कशी वाढवता येईल हे सुद्धा आपण बघायचं आहे आणि ज्या पद्धतीनं पब्लिक मॉप वाढवून हे दाखवून द्यायचं की चार गावामध्ये प्रशासनात एक दहशत निर्माण झाली पाहिजे की प्रशासनामध्ये ही लोकं यांच्यावर अन्याय झाला तर रस्त्यावर एक जमा होऊन ही लढा देऊ शकतात त्याच्यामुळे शासनावर दबावगट तयार करण्यासाठी फार मोठं काम या चळवळीतून म्हणणार याचा आपण सगळं साक्षीदार राहाल अशी अपेक्षा करतो आणि सर्वांनी पुनशे एकदा आवाहन करतो की तातडीनं सगळी काळजीपूर्वक सगळ्या घरातली मंडळी काढून आपण तिथं उभी करावी अशी विनंती करतो थांबतो जय हिंद जय भारत давайте भारत शिंदे आहे आमची वाघमारे कंपनी दत्तनगरची पूर्ण असं नाहीये की आपण झोपेतून उठून उद्या पत्र यायच्या आधी आपण दोन तीन महिन्याचा कालावधी लेखी स्वरूपात दिला आता असं आता परिस्थिती अशी आहे तुम्ही सगळ्या आवाज येतोय ना नीट ऐकून घ्या मी म्हणतो मी म्हणतो म्हणून माझ्या म्हणण्यावर थोर साहेबाच्या म्हणण्यावर माग घेण्याचा विषय येत नाही सर्वांचं मत काय बनत दुसरा मुद्दा असा असतो की आमच्या कुटुंबाचा एखादा बाप एखादा प्रमुख भविष्यात जाणार असेल आणि अख आयुष्य आमचं दुखी जाणार असेल आणि प्रशासनाला हा प्रॉब्लेम सोडायचाच नाही महसूल प्रशासन एम एसीआर आणि जर सोडायचा असता तर त्यांचा अधिकृत उता अभियंता कितीतरी अभियंते आहेत त्यांच्याशी दोन तीनशे अभियंते त्यापैकी सगळेच मुख्यमंत्र्यांच्या मुंबईच्या कामात लागलेले नाही आता हे ते कोठ्याच्या आम्हाला सांगते तर मग ते एकट्याच्या ऐकायचं काय नाही पण एम एस चा साहेब एक प्रतिनिधी तर आम्हाला दाखवाल की एक प्रतिनिधी नाही येऊ शकत का बर तहसीलदारचा नायब तहसीलदार दहा पाच आहेत ना एखादा येऊ शकत नाही का फक्त आपण कायद्याच्या दंडोक्याचा दम देऊन तुम्हाला दूध काढायला जाऊ देत नाही मी मध्येच टाकतो असं म्हणून जर आपण आंदोलनाला संपवायचं असेल तर न्याय कसा मिळेल थोरात साहेब कसा मिळेल सांगा आता पत्र दिलंय त्याने माझं आपलं जे निवेदन दिलं त्याच्यात एक वळ लिहिली आहे काय लिहिली आहे आम्ही पाणी करून आय आर सीच्या नामांकनाप्रमाणे पाणी करून मग निर्णय घेऊ तोडायचं का नाही तुम्हाला सिग्नल द्यायचं का नाही जंक्शन करायचं का नाही मग ठरू आणि मग तोडू आता ह्यांचा पिरियड त्यांनी काय सांगितलं ना आपल्याला की नव्वद दिवसात एक महिन्यात ऑगस्ट पर्यंत सप्टेंबर ऑक्टोबरच्या शेवटच्या पंचवीस तारखेपर्यंत आम्ही करू किंवा पाहणीला येऊ असं स्पष्ट त्या पत्रामध्ये नसल्यामुळे एक तर आमच्यात संभ्रम निर्माण होतो साहेबाच्या हातात काय आहे उद्याच्याला साहेबांना सांगणार आहे तर तुम्ही म्हणले तर कसं करायचं तुम्ही बघा साहेब तोडणार आहेत का कधीच नाही तोडू शकत आम्ही पण तोडू शकत नाही आणि आम्ही ह्या हात लावणारच नाही कधीच तोडणार नाही साहेब हे टीनच तोडून द्यायचं एम एस टीनच हे सगळं सिग्नल करून द्यायचा आणि आमचा रस्ता जोडून द्यायचा आम्ही कायदा हातात घेणार नाही आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आमची भोळी बाबडी अपेक्षा आहे कि एखादा जर प्रतिनिधी लाजकाचं तर पाठवा नाही आहे पूर्ण ढकलून द्यायचं पोलीस प्रशासनावर आणि तुम्ही बघून घ्या आणि तुम्ही निपटून घ्या निपटलं नाही तर बघू ही जी पद्धत आहे फक्त पोलीस प्रशासनाला सांगून निपटण्याचा अर्थ नाही आम्हाला महसूल प्रशासनाचा अधिकारी कोणीतरी सेकंड दर्जाचा साहेब तुम्ही बोलून घ्या आम्ही तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही पत्र पण घेत नाही पण तुम्ही आम्हाला त्या सेकंदरच्या अधिकारी तर द्या त्याच्या तोंडून तर आमच्या गोमगाव बांधवांना ऐकू द्या ना पहिले दूध काढत असतील पण यांना कळत राजकारण हे आता सरकारला विकून खाणारी माणस आहेत एवढीच वेडी नाहीत यांच्या खोपऱ्या मिठानं भरलेलं नाही सगळे समजदार आहेत यांना धंदा कळतो दूध काढायचं कळतं जर म्हैस चारायची कळती आणि दूध काढून विकायचं कळतं तर सगळ्यात बाजार येतो तांडक्षर नाही आम्ही तुमच्या नियमानुसार तुम्हाला कधी कायद्याचं उल्लंघन अजूनही नाही पुढे नाही करणार तुम्हाला सगळे प्रशासनाला फक्त एवढंच आहे की सेकंड क्लासचा अधिकारी इथं येऊन आम्हाला फक्त कालमर्यादा द्या की दोन महिन्यात आम्ही सर्वे करून निकाली काढू काय करू लेखी द्या आम्ही आंदोलन मागे घेऊ पण महसूल प्रशासनाचं पत्र हवंय तुम्ही आम्हाला पत्र देऊ शकत नाहीत लेखी आमच्या एम एसीआर टी वर आमचा भरोसा नाही त्यांना लाज वाटत असतील तर दोन महिन्यापूर्वी पत्र दिलं तर त्याला लाज नाही वाटत एकदा येऊ नाही शकत पाणी करायला होईल तर होईल पण आमचे बांधव मला काय म्हणले असते मुंडे जा आपल्याकडे आम्ही आमच्या गावात येऊन गेलाय सांगितलंय ना आपण नंतर करू आमचे लोक काय का यांना नाही कळत हे मला समजून सांगितलं असतं इथं यायची काय गरज आहे आम्ही आमचे सगळे धंदे सोडून इथं बसलो की नाही प्रश्न एवढाच आहे तुम्ही तुमच्या वतीनं कसं सांगायचं ते तुम्ही सांगा आणि सेकंड दर्जाचा अधिकारी मागवून घ्या आणि एक छोटस पत्र महसूल प्रशासनाच्या आउटवर्ड वडन मला द्या आम्ही तुमच्या मागण्या तुमच्या मागणी पण सेकंड मागणी माझी घ्यायची का महसूलची घ्यायची महसूल घेऊन तुमची बैठक करून देतो रायला प्रश्न फर्स्ट क्लास